गे सुनबाई, खंय गेलो? वाय चाय आण.
अहो ता खंय तरी भायर गेला आसतला, जावं दे तेका. माझी वेळ साडी घेऊन येशात.
आसा ते आसा ते.
साडी ऐका कधी बंगला ना हो, साडी घेऊन येशात माझी.
हय आणतय आणतय आणतय. खंय घातलं सुकत?
त्यांना धुतल्यान बाहेर घातल्या नसतरी दांडेर दांडेर बघा. मग न्हावक जातय. नातवान माझ्या काय काय भाजी लावली आहे ती बघून येतय. भेंडी लायले, वा वा, गोडे मस्त मस्त झाले होत. कलर वा, हे तर सुंदर दिसत. मस्त लावले पोरान माझ्या. गोडे बरे फुलले. मक्को बरो झालो मोठो. अरे हा भाजी ती काढते आता. अरे बाबा, पालक मुळ्याची काढते. देवाक चार फुला काढते. बरे झाले आहेत गोंडे मस्त. ठेवते आता. अरे वा, टमाटे लागले होत बरा. अरे माझ्या कर्मा, ह्या काय म्हातारी खुळावली की काय? गोडरी नेसर खंय गेला समजलं ना? साडी आणि गोडीतलो फरक कळणार ना?
माझ्या कर्मा. अगो चष्मा नाही ना. चष्मा नाही म्हणून काय झाला, इतक्या काय दिसणार ना. आणि ती साडी गोडदी नाही गाव फिरा नेलात ना, लोक हसली नाही. हरनुक रे देवा, काय करतले आता हेका समजला ना इतके तुका. त्यांना माका कळला नाही, ह्यांका सांगलेलोय साडी घेऊन ये म्हणान, आणून दिले नी तर आपलं नेसले आणि गेलं. मी किती बघत, माका चष्म्याशिवाय दिसता बडबडता.